नमस्कार, आजच्या रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण खमंग अशी होणारी जवसाची चटणी त्याची रेसिपी बघत आहोत. त्यासाठी 100 ग्रॅम जवस घेतलं, डीमार्टमधून आणलं हे. आता हे स्वच्छ करून घेऊया. स्वच्छ करून घेणं आवश्यक आहे. एखाद्या वेळेस काडी खडा काही असेल तर निघून जातो. अशा प्रकारे हे स्वच्छ करून घ्यायचं, आधी पाखडून घ्यायचं आणि नंतर असं थोडं थोडं करून निवडून घ्यायचं, म्हणजे काही असेल तर निघून जातं याच्यातून. हे आता स्वच्छ करून झालं आहे आपलं. भाजण्यासाठी कढई ठेवली आहे आधीच. आता हे भाजून घेऊयात. कढई तापलेली आहे. गॅसच्या मीडियम हीटवर हे छान एकसारखं फिरवत भाजायचं, म्हणजे छान असं खमंग असं भाजून तयार होतं हे. जवस भाजत असताना हे असे उडतात, तीळ जसे उडतात त्याप्रमाणेच हे छान उडू लागले की असं समजायचं की आपले जवस भाजत आलेले आहेत. छान आवाज येतो याचा भाजताना. हे आता भाजून तयार आहे. थंड करायला ठेवले ताटामध्ये. 3 ते 4 बेडगी मिरची, 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे हे सुद्धा छान थोड्याशा तेलावर भाजून घेऊया. यालासुद्धा एकसारखं फिरवायचं, म्हणजे हे सगळीकडे भाजून छान तयार होतं. 2-3 थेंब तेलाचे टाकले, त्याच्यामुळे मिरची आणि लसूण छान भाजून तयार होतात. भाजत असताना सारखं फिरवायचं, हलवत राहायचं हे. हे आता आपलं छान भाजून झालंय. 2 ते 3 मिनटं लागलेत मिरची भाजण्यासाठी. आता हे 15 ते 20 मिनिटानंतर थंड झाल्यावर मिक्सरमध्ये घेऊयात. सगळं आपण जे जे भाजून ठेवलं आहे ते सगळं मिक्सरमध्ये घालायचं पूर्ण.
ही चटणी खमंग तयार होते, नक्की करून बघा. आणि 15 ते 20 दिवस आरामशीर राहते, महिनाभर म्हणलं तरी चालेल. शाळेच्या टिफिनसाठी साईडला तोंडी लावायला पण खाऊ शकतात. चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत तेल घेऊन खावं लागते. चवीनुसार मीठ आणि हे छान बारीक वाटून घ्यायचं मस्त असं. आता हे एका बरणीमध्ये काढून ठेवूयात. आपली चटणी तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.